शहरातील पाईपलाईन रोड नंदनवन नगर या ठिकाणी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न झालंय. प्रभागातील विकासाची कामं नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपी मार्गी लागावी यासाठी कटिबद्ध असून ती कामे पुन्हा पुन्हा करण्याची वेळ आपल्यावर येणार नाही याची काळजी घेतली जाते. नागरिकांना देखील विश्वासात घेऊन जमिनी अंतर्गतील लाईट, पाणी, ड्रेनेजची कामं मार्गी लावल्यानंतरच रस्त्याची कामं हाती घेतली जातात. मूलभूत प्रश्नांपासून कामाचा धडाका लावल्यामुळे नागरिकही मोठ्या संख्येनं या भागात राहण्यासाठी पसंती देत आहेत. आम्ही केलेल्या विकास कामांमुळेच नागरिकांनी देखील आमदारकीच्या निवडणुकीत आमदार संग्राम जगताप यांना शहरात सर्वात जास्त मते देण्याचं काम केलंय. त्यामुळे विकास कामातून नागरिकांचा विश्वास संपादन केला असल्याचं प्रतिपादन राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी केलंय. नगर शहरातील पाईपलाईन रोड नंदनवन नगर येथे राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन हरिभक्त परायण संदीप महाराज खोसे यांच्या हस्ते संपन्न झालं. तर यावेळी मनपाचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, माजी नगरसेविका मीना चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते पैलवान शिवाजी चव्हाण, कारभारी शेंडे, तुकाराम चव्हाण, नवनाथ एकशिंगे, सचिन पवार, दीपक दहे, बाळासाहेब काशीद, विक्रम पाटकळ, हरिहर महाराज चाळक, शिवाजी कुताळ, सुमन शेंडे, अलका चव्हाण, मनीषा एकशिंगे, अलका कुताळ आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आपल्या नंदनवननगर येथे आपला माटे पाटील पब्लिक स्कूल रोड म्हणजे वडगाव रोड आणि ह्या वडगाव रोडपासून तर नंदनवननगर मार्गे पवननगर कामानीपर्यंतचा आपला आज मुख्य रस्ता आणि या मुख्य रस्त्याचं आपण आज कॉन्क्रिटीकरण कामाचं शुभारंभ करतोय. सगळ्यात जास्त आनंद जसा नागरिक म्हणून तुम्हाला आहे तसं लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला सुद्धा आहे, कारण की आपण पाहतो की गेल्या 10 वर्षापासून या भागाचं नेतृत्व करण्याची संधी ही तुम्ही सगळ्यांना आम्हाला दिलेत. त्याच्या संधीनुसार इथं नगरसेविका मीनाताई चव्हाण आहेत, नगरसेवक डॉक्टर सागर बोर्डे आहे आणि नगरसेवक म्हणून मी तुमच्यासमोर उभा आहे. मागच्या 5 वर्षाला आणि त्याच्या मागच्या 5 वर्षाला असं एकूण 10 वर्षातलं आपलं विकास कामाचं जर आपण काम नजरेसमोर आणलं आणि शेंडे काकू 10 वर्षापूर्वी 11 वर्षापूर्वीचं जर तुम्ही नंदनवनगर असेल किंवा आपला भाग नजरेसमोर आणला तर निश्चित आपल्याला बदल याच्यात भरपूर मोठ्या प्रमाणात झालेला दिसेल. याच्याबरोबर अशी एक तुम्हाला खात्री देतो की खाजगीमध्ये बोलताना शिवा उवासन आम्ही बऱ्याच वेळा चर्चा करताना सांगत असतो की येणाऱ्या काळात आपला प्रभाग आपण म्हणजे ह्या 5 वर्षाच्या आतच स्वच्छ, सुंदर, हरित आणि सगळ्या सुविधांनी, म्हणजेच तुमचा रस्ता असेल, ड्रेनेज लाईन असेल, तुमचे ओपन स्पेस विकास कामं असतील, हे सगळे कामं आपण संपून नगर शहरातली वेगळी ओळख आपण निर्माण करणार आहोत. आणि त्याच्यातली त्याच्यात नंदनवन नगर ज्याप्रमाणे ज्याचं नाव नंदनवन आहे आणि ज्याच्यावर विठ्ठलाची कृपा छाया आहे, त्या नंदनवन नगरचं सगळ्यात प्रथम आपण विकास कामातून पुढे नेणार आहोत. आज आपण मुख्य रस्त्याचं उद्घाटन करतोय. बऱ्याच नागरिकांच्या समस्या तक्रारी आहेत की हे मुख्य रस्त्याचं काम झालं पण आमच्या अंतर्गत रस्त्याचं तुम्ही कधी करणार? तुम्ही काळजीच करू नका. हे काम आता जोपर्यंत नंदनवन नगरचे काम संपत नाही तोपर्यंत हे काम बंद होणार नाही. काही काम मंजूर असू किंवा काम नसो, पण नंदनवन नगरचे सगळे काम आपण आता हातात घेतलेले आहेत. ते विकास कामं आपण सगळे पूर्ण करून पुढच्या काळात दुसरे जे काही कामं असतील त्याचं आपण करणार आहोत. तर ह्या कामानिमित्त फक्त माझी नागरिकांना एक विनंती आहे. विनंती अशी आहे की आपण आता प्रभाग स्वच्छ सुंदर हरित करायचं म्हणजे ते आमचं म्हणजे माझं शिवभाऊचं डॉक्टरचं असं काय तिघं मिळून आम्ही करू शकत नाही, त्याला तुमची नागरिकांची जोड लागेल. त्याच्यामुळं आपण आपल्या भागामध्ये ज्याला वृक्षासाठी आवड आहे त्याला वृक्षासाठी आपण सोबत कमिटी करणार आहोत. ज्याला स्वच्छतेसाठी असेल किंवा पुढं लाईट बंद असली, कुठं स्वच्छता नसली किंवा असे अनेक आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम आपण करतो, ते ह्या सर्व गोष्टीसाठी समजा आता तुम्ही तर महाराज मंडळी, खोसे महाराज आहेत, साळस महाराज आहेत, आमचे शेंडे काका आहेत, सगळ्याला तुम्हाला अध्यक्ष आहे. त्याच्यामुळे हे सगळे जे मिळून आपण लोक एक चांगली कमिटी तयार करून ह्या भागासाठी ज्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आणि आपला वार्ड स्वच्छ सुंदर हरित करण्यासाठी एक कमिटी स्थापन करणार आहोत. तर आपण महिलांची सुद्धा कमिटी करणार आहोत आणि पुरुष मंडळीची सुद्धा आपण कमिटी करणार आहोत. महिला कमिटीसाठी तुम्हाला इथं मीनाताई आहेत, अजून महिला नगरसेवक आहेत, किरण असेल, आपल्या महिला पदाधिकारी बी इथे आहेत. हे सगळे मिळून आपण सोबत काम करू. फक्त हे काम करत असताना, विकास काम होत असताना नागरिकांनी काय खोदाखादी असेल, मग तुम्हाला कोणाला क्रॉसिंग करायची असेल, कोणाला इकडून पाणी घ्यायचं असेल, कोणाला तिकडून पाणी, काय करायचं असेल ना, ते रस्ता व्हायच्या अगोदर करा, अशी माझी तुम्हाला विनंती. कारण काय होतं आता हे कॉन्क्रीट काम झाल्यानंतर लवकर काय आपल्याला काम करता येणार, त्याच्यामुळे तुम्ही जातीने सांगतो की हे मुख्य रस्ता जरी असला अंतर्गत, आता वक्ती साहेब कुठे आहेत? आहे का? आहेत नाही ते फोन करतात आमच्या रस्त्याचं काय, तिकडं अलीकडे कुतळा काकांचं त्यांचं झालंय, पण जे अलीकडचे सगळे रस्ते म्हणजे आपले सावसाहेब आहे का आतच वाढलं नाही, हे सगळे मंदिर, हे सगळे जे आसपासचे आपले सगळे लोक आहेत, भोंगळे साहेब सगळे सगळे सगळ्यांचं मत येतं बुवा आमच्या रस्त्याचं काय, तर तुमच्या रस्त्याचं तुम्ही क्रॉसिंग करून घ्या, याचं कॉन्क्रीट संपल्यानंतर त्या रस्त्याचे आपण कामं लगेच चालू करून टाकू. त्याच्याबद्दल तुम्ही काही कोणी शंका अजिबात मनात बाळगू नका, फक्त तुमच्या क्रॉसिंग करून घ्या, परत त्या रस्ता आपण फोडून देणार नाही. पवननगरच्या तिथं कोणीतरी अपार्टमेंट केलंय, तिने ते ब्लॉक काढले, कोणाला विचारलं पण आता ते ब्लॉक होते म्हणून आपण त्याला कॉन्क्रीट करून ब्लॉक टाकायला लावले, पण क्रॉसिंग आपण ठेवणार आहे.
हा, त्यांनी फोडलाय रस्ता.
पण तुम्ही क्रॉसिंग जर नाही केलं, आता ते बाहेरचे लोक असले तर मला कारवाई करता येईल भोसले साहेब. पण आता समजा भोसले साहेब असं म्हणून त्यांच्या दारासमोर जर गोंधलं तर भोसले साहेब जर कारवाई केली तर भोसले साहेब काय म्हणणार, याला मत द्यायचं? ते एकटे नाही थांबणार. आणि अतिक्रमण मी येत ना, ज्यांनी तिने स्वतःहून काढा, कारण का अतिक्रमणचा विषय कसा असतो माहिती का, इथून त्या कॉर्नरपर्यंत रस्ता झाला त्याची किंमत राहत नाही. पण जर कोणाचं आपण पायरी जरी थोडी तोडली, ते काय म्हणणार की यांनी आपली पायरी तोडलेली आहे, ते म्हणणार नाही रस्ता चांगला झाला, पण ते फक्त म्हणणार माझी पायरी तोडली. मग ते स्वतःच्या घरापुरतं थांबत नाही, ते चार घराला सांगते, ते काय कामाचे नाही, त्यांचं दुखणं वेगळं असतं. पण तुम्हाला काय वाटतं, हा खरंच चुकीचं वागत असेल का?
मध्ये आपले सर्वांचे लाडके नगरसेवक, महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संपतदादा बारसकर, त्याचप्रमाणे नगरसेवक आपले शिवाभाऊ चव्हाण, मीनाताई चव्हाण, तसेच सगळे आपले कार्यकर्ते, त्याचप्रमाणे नागरिक आणि या आपल्या प्रभागाचे नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे तसेच बाळासाहेब बारसकर या सर्वांच्या प्रयत्नामुळं हा आपला जो रस्ता झालेला आहे हा अगदी आमच्या नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता. तुम्हाला उपस्थितीवरून कळत असेल साहेब की 3-4 वाजता हा मेसेज ग्रुपवर पडलेला आहे. रविवारचा दुपारनंतर सुट्टीचा सुट्टी असल्यामुळे बरेचसे लोक झोपेत होते, दुपारची रेस्ट घेत होते, पण जसा मोबाईल पाहिला, मेसेज पाहिला की सगळे लोक आपापल्या मनाने इथं जमा झाले, कारण हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता आणि हा तुम्ही सोडवला. मागच्या आपल्या शिवालयाच्या मंदिराच्या उद्घाटनाच्या वेळेसच आपण शब्द दिला होता की मी 8 दिवसात कार्यक्रम काम चालू करतो आणि आपण काम चालू केलं. अंतर्गत रस्ते आपण घेणार आहेत आणि अत्यंत चांगल्या उच्च दर्जाचा हा रस्ता होतोय जो आमच्या सगळ्या जिव्हाळ्याचा आहे आणि त्यामुळं आम्हाला हे खूप सोयीचं होणार आहे. त्यामुळं आपले खूप खूप आभार या ठिकाणी मी सर्व आपल्या नागरिकांच्या वतीने मानतो. त्याचप्रमाणे आपल्याला जे पुढचे कामं करायचे आहेत, समजा वृक्षारोपणाचं काम असेल किंवा रस्ता करत असताना अतिक्रमणाचा आपण विषय काढला, आम्ही सर्व नागरिक म्हणून आपणाला पूर्ण सहकार्य करू आणि कुठेही काही अतिक्रमण असेल तर आपण बिनधास्तपणे त्यावर कारवाई करावी. आम्ही सर्वजण आपल्या सोबतच आहोत. नक्कीच आम्ही याबाबत सर्वजण एकत्र आहोत.
नंदनवन नगर आहे तर पहिल्यांदा तुम्हाला मी मध्ये किस्सा सांगितला असेल, वन होतं, पण आज खरं तुमच्या सर्व नगरसेवकांच्या साहाय्याने, मीनाताईंच्या यांच्या अक्षरशः नंदनवन झालं आणि अक्षर भरभरून पावल्यासारखं वाटतं. नाही तर पहिल्यांदा अक्षरशः रोडवर इथं बसायचो, बुवा लक्षात आहे, गाड्या चोरीला जायच्या.
काटे कोण काढाय तुमच्या आधी?
आता जो काही रूप आलेलं आहे त्यानंतर सर्व नगरसेवक म्हणजे भाऊंचं सगळ्यात जास्त सहकार्य लाभलंय.
ते आपल्या नंदनवन कॉलनीचा एक मुख्य वक्ते चौक या कॉन्क्रिटीकरणाच्या शुभारंभाप्रसंगी आपण सर्व नागरिक एका फोनला नुसते फोनवर मेसेजवर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि तुम्ही सगळ्यांनी संग्राम भैयांना खूप भरभरून मतं दिली, हा त्याबद्दल आणि इथं आल्याबद्दल तुमचं सर्वांचे मी एकदा स्वागत करतो. आज या ठिकाणी विकास होत असताना संग्राम भैयाच्या सहकार्याने आणि या वार्डामध्येच नाही तर दादांचं नगर शहरात सुद्धा लक्ष आहे, असे आपले धडाडीचे नगरसेवक संपतदादा बारसकर यांच्या मार्गदर्शनाखाली जी ही नगरसेवकाची टीम काम करते, दादांना कोणीच छेडत नाही. हे नगरसेवक दादा जे करते ती नगरसेवक आम्ही त्यांच्या पाठीशी असतो आणि त्यांनी या वार्डात भरपूर कामं केली. जवळजवळ मी तर म्हणतो आपल्या वार्डामध्ये दादा 100 कोटीच्या आसपास कामं झाली असतील सगळे टोटल. त्या वार्डा तिथपासून इथपर्यंत जर कामाचं जर गणित केलं तर 100 कोटीच्या आसपास हा निधी संग्राम भैयाच्या माध्यमातून आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली. आता त्यांनी जरी दिला निधी तर कुठं वापरायचा, कसा वापरायचा, मी तर काय कधी डोकं लावलं नाही. <laughs> दादांसमोर सांगतो, दादा माझ्या काय करायचं भाऊ, म्हणलो दादा तुम्ही म्हणतात तसं आम्ही तुमच्या पाठीशी येतो. आणि त्यांनी खरोखर या वार्डाचं नंदनवन करवण्याचं ठरलेलं आहे. आणि त्यांची एक संकल्पना होती, आम्ही असंच बसलो, त्यांनी एक संकल्पना मांडली की भाऊ आपल्याला या वार्डाचं नाहीतर नगर शहराचं हळूहळू आपल्याला नंदनवन करायचंय, त्याच्यासाठी आपल्याला वृक्षमित्र असतील त्यांची एक संघटना तयार करायची, कुणी आजारी असेल तर डॉक्टरांच्या माध्यमातून ती एक संघटना तयार करायची, क्रीडा क्षेत्र असेल. आता आपल्या नंदनवन परिसरात म्हणलं तर धार्मिक क्षेत्र फार मोठं आहे, त्या धार्मिकतेचा सुद्धा आपल्याला ह्या विठ्ठल मंदिराच्या माध्यमातून फार मोठा विकास करायचा आहे आणि ती लवकरच या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि त्यांनी जे शब्द दिले दादांनी ते 100% पूर्ण करू. आतले सुद्धा रस्ते होतील सगळे रस्ते. तुम्ही आणि तुमच्याबरोबर मी आहे, मी काही नगरसेवक नाही, तुमचा नागरिक आहे, बरोबर का नाही ताई? <laughs> मी भांडायला तुमच्याबरोबर कधी तुमच्या बाजूनी आहे.
माजी नगरसेविका मीना चव्हाण म्हणाल्या, प्रभागातील नागरिकांच्या सहकार्यातून चांगली कामं उभी राहत आहेत. नियोजनबद्ध विकास करणं सुरू असून नियोजनबद्ध विकास कामे करणं सुरू असून एक एक काम पूर्णत्वाकडे जात आहे. नव्यानं विकसित होणाऱ्या भागाचं नंदनवन करण्याचं स्वप्न आम्ही नगरसेवकांनी बाळगलं असून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असं त्या म्हणाल्या. तर यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे यांनी सर्वांचे आभार मानले. प्रभाग क्रमांक 1च्या नावाप्रमाणे विकासाची कामं सुरू आहे. नंदनवन नगरमधील मुख्य रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम हाती घेतल्यामुळे ते लवकर पूर्ण होऊन नागरिकांचा दळणवळणाचा प्रश्न मार्गी लागला जाईल. या भागातील नागरिक सामाजिक धार्मिक उपक्रमासाठी एकत्र येत असल्यामुळे एकमेकांमध्ये आपुलकी ऋणानुबंध निर्माण झालाय. माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर हे नेहमीच सुखदुःखात सामील होत असून नंदनवन नगरमधील सर्व नागरिक त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे, असं ते म्हणाले.
भगवान विष्णू मंगलम गरुड ध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतनो हरे. आज अतिशय आनंद होत आहे. आमचा जो रोजचा जिव्हाळ्याचा जो रस्ता होता त्याचं कॉन्क्रिटीकरण, त्याच्याबरोबर त्या पूर्ण अंतर्गत रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, तसेच धार्मिक, सामाजिक आणि क्रीडा सर्व क्षेत्रातील सर्व कामं हे आमच्या वार्डात अतिशय सुंदर आणि चोखपणे चालू आहे. त्याबद्दल मी सर्व नगरसेवक तथा विरोधी पक्षनेते, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय संपतदादा बारसकर, आदरणीय शिवाभाऊ, आदरणीय डॉक्टर साहेब बोर्डे या सर्वांना विशेष विशेष धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. तसे प्रभागातले सर्व नागरिक अगदी वार्ड क्रमांक 1मध्ये सर्व क्षेत्रात धार्मिक कामात त्यांचं फार मोठं योगदान असल्यामुळं धार्मिक कामाबरोबर सामाजिक आणि सर्वांचं जिव्हाळ्याचं जो अन्न वस्त्र निवारा या संबंधित जे कामं येतं ते अतिशय चोखपणे पार पाडतात. त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
नंदनवन नगर आजच्या या पवित्र अशा दिवशी नंदनवन नगर ते पवननगर मुख्य जो रस्ता आहे त्याचा उद्घाटन प्रसंगी आदरणीय कर्तव्यदक्ष नगरसेवक आदरणीय संपतदादा बारसकर साहेब, आदरणीय डॉक्टर साहेब, आदरणीय शिवभाऊ चव्हाण साहेब, आदरणीय सर्व उपस्थित होते आणि नंदनवन नगरमधील सर्व रहिवाशांच्या उपस्थितीमध्ये हा असा शुभारंभ सोहळा संपन्न झालेला आहे. आणि नेहमीच सर्वच नगरसेवकांचे मार्गदर्शन सर्व क्षेत्रामध्ये मार्गदर्शन लाभते, त्याबद्दल नंदनवन नगर मधील सर्व रहिवासी तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिर सेवा समितीच्या वतीनं सर्व नगरसेवकांचे विशेष विशेष असे धन्यवाद.
हा सर्व नंदनवन नगरमधील जो मुख्य रस्ता आहे, मेन रोड ज्याला जे म्हणतात, जे अंतर्गत मेन रोड आहे इंटरनल, ते संपतदादा बारसकर, शिवाभाऊ चव्हाण, बाळासाहेब बारसकर आणि सागर बोर्डे यांच्या माध्यमातून म्हणजे प्रयत्नातून हा रोड तयार करण्यात आला आहे. आणि सर्व नंदनवन नगरमधील सर्व रहिवाशांची जी गैरसोय होती ती पूर्ण पार पडलेली आहे. त्यामुळं या नगरसेवकांनी खूप आम्हाला खूप खूप सहकार्य करून आमचे पूर्ण काम केले. त्याबद्दल सर्व नागरिकच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24.